आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. प्रभू श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. हिंगोलीतील हयातनगर येथे 22 जानेवारी रोजी प्रभू श्री राम जन्मभूमी अयोध्या येथील मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. रामलल्ला अयोध्येत विराजमान होणार या आनंदाने गावातील तरुणांनी रात्री संपूर्ण मारुती मंदिर साफ करून स्वच्छ धुवून घेतले. मंदिरावर विद्युत रोषणाई चढवली. मंदिर परिसरात भगव्या पताका लावून सर्व परिसर भगवा करून टाकला. सकाळी 4 ते 6 या वेळेत काकडा केला. नंतर श्री रामप्रभू यांच्या प्रतिमेचे पूजन करून भजनी मंडळ यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात गावातील मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी वृद्ध, तरुण, बालक सर्वांनी मिरवणुकीत सहभाग नोंदवला. तरुणांनी फटाके लावून आनंद साजरा केला. मिरवणुकीनंतर मुहूर्तावर श्री रामप्रभूच्या प्रतिमेचे पूजन करून आरती करण्यात आली. दुपारी श्री राम विजय ग्रंथावर प्रवचन झाले. प्रवचनानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर ठीक रात्री 9 ते 11 या वेळेत श्री हरिभक्त परायण भागवताचार्य कृष्णानंद महाराज मुंडे बीडकर यांचे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.